Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिर राष्ट्रार्पण आणि श्रींची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. हा दिवस भारतीयांसाठी गौरवाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भाजपाचे प्रखर हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांनी केली आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये म्हटले आहे की तमाम भारतीयांचे श्रद्धास्थान प्रभू श्रीराम यांची जन्मभूमी अयोध्या येथे मंदिरात आगमन आणि प्राणप्रतिष्ठा लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते होत असून हा भारतीयांसाठी मोठा आनंदोत्सव आणि ऐतिहासिक दिवस ठरणार आहे. नागरिकांची जनभावना लक्षात घेऊन राज्य शासनाने बावीस जानेवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि हा दिवस सण उत्सवाचा दिवस म्हणून घोषित करावा. हिंदू धर्म, संस्कृती आणि अखंड भारताच्या अस्मितेचे प्रतीक प्रभू श्रीराम मंदिरासाठी पाचशे वर्षांपासून भारतीयांना प्रतीक्षा करावी लागली. पिढ्यानपिढ्यांनी पाहिलेले स्वप्न आता सत्यात उतरले आहे. अयोध्येत भव्य दिव्य राम मंदिर साकारले जात आहे. मंदिर निर्माणासाठी अनेकांची मोठा संघर्ष केला होता, त्या संघर्षाचे फळ दिसत आहे, असेही आमदार लांडगे यांनी म्हटलं. राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून हिंदू धर्म संस्कृतीचा पुरस्कार करणारे प्रखर हिंदुत्ववादी सरकार काम करीत आहे. प्रभू श्रीराम यांना आराध्य दैवत मानणारे अनेक मंत्री सत्तेत आहेत. यातील अनेक नेत्यांनी कारसेवा देखील केली आहे. त्यामुळे प्रभू श्रीराम जर पुन्हा आपल्या जन्मस्थानी विराजमान होणार असतील तर त्या गोष्टीचा जल्लोष झालाच पाहिजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.